नमस्कार सर्वांना, दादा, ताई, भाऊ, बहीण सगळ्यांना. दादांना नमस्कार माझा. खूप दिवसांनी लाईव्ह होती मी. माझा फोन खराब झालेला आहे, त्यामुळे लाईव्ह पण घेत नाही, व्हिडिओ टाकत नाही. तुम्हाला दिसतच असेल.
माणूस.
माझे व्हिडिओ बघत जावा, शेअर करत जावा, लाईक करत जावा, सपोर्ट करा दादा, ताई, सर्वांनी मिळून. मामा, आताच नाही नाहीये. लाईक दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार सर्वांना. हे बघा, दिसतच नाही कोण आहे समोर, काय करायचं? त्यामुळे लाईव्हच घेत नाही. आपलं सगळ्यांचं माझ्या लाईव्हवर सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नमस्कार ताई, दादा, सर्वांना नमस्कार. आपल्या लाईव्हवरती माझे स्वागत आहे.
हॅलो.
बरोबर.
हॅलो, कधीपासून यायला लागले तुम्ही?
बोला, कमेंट करा, शेअर करा. आपलं माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे.
हॅलो, बोल ना. हा. क्या कहला उसका? हाँ. प्रॉब्लेम ना. हॅलो. कमी बैल गाडी. हा, कॉलिंग मोठा मोठा दाखव जरा.
हा.
हा, यांच्यासाठीच गाडी घेतली.
हॅलो, कल हमको मिलेगी गाड़ी. हॅलो आसिफ, कल तुमको मिलेगी गाड़ी. हॅलो, वो बोला हमको तो दूसरा बोला आसिफ गाड़ी गाड़ी छोड़ दो. हॅलो, बोला ना उसको गाड़ी गाड़ी छोड़ दिया. हॅलो.
मनीषा, कैसे हो मनीष गिरी? नमस्कार दादा. हा दादा, कैसे हो? मी छान आहे दादा, बोला.
हे माझ्यासोबत एकच फोन तर चला. मला पुरी मारा कशाला?
हो.
सात ना सात.
दिसत नाही काही. हो, माझा मोबाईल खराब झालेला आहे, त्यामुळे दिसत नाही मला. समोरचा कॅमेरा फुटलाय. खूप ब्लॅक दिसत आहे. हो, दिसतं खूप ब्लॅक ब्लॅक. जेवण झालं का?
जेवण झालं का? नाही आणखी झालं बाकी. काय नाही बघा आणखी. तुमचंच सांगा, तुम्ही कसे आहात? दुसरीकडे लाईव्हला खूप लोक बघतात, पण मराठी माणसाला नाही बघणार. हो ना दादा, ते तर आहे. ते मराठी माणसाला ते बघत नाहीत, कारण दुसरीकडले बाहेर देशातले हे कसे माकड चाळे करतात ना, कसं पण नाही का. त्यामुळे तिकडे ते लाईव्हला ते नुसती चालूच असते, okay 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 okay, live द्या, लाईव्ह द्या. दीड दोनदा ह्यांचे हे होते त्यांना फक्त लाईव्ह वाईट लाईव्ह बघायला आनंद वाटतो. हो दादा, ते तर आहे. आणि मराठी आपल्याला मराठी ताईंना कुठलेच ना सपोर्टच करत नाही. ते पूर्ण त्यांना ते भाभीजी भाभीजी त्या लाईव्हला त्यांना पळतात. तुम्ही कुठे राहता? पिंपरी चिंचवड. मुंबईमध्ये. हो का? हा बघा ना. पैसे. तुमच्या इकडे नेटवर्क स्लो आहे का? नाही दादा, माझ्या माहिती का मोबाईल ॲड सारख्या ॲड येईल. काय माहिती कुठलं ऑप्शन लागलंय ते मला नाही काढता येणार नाही का. कुठलं ऑप्शन चालू केलं ना, म्हणजे इंस्टाग्राम काही बघायला चालू केलं ना, म्हणजे कुठले बी ॲप, तर ते त्याला ब्रेक यायले ॲड नाही का. ते ह्याच्यामध्ये पण जाऊन सेटिंगमध्ये जाऊन पण केलं तरी पण होईना, काय माहिती काय झालं. त्यामुळे.
लाईव्ह चालू आहे तरी पण ॲड यायली सारखंच नाही का. त्या ॲडमुळे माझं मोबाईल हँग पडेल तो आणि पहिलेच त्याचा हे गेलेला आहे पोरांकडनं, लेकरांकडनं. खाली मोबाईल पडला, ते समोरचा कॅमेरा गेला, त्याने लाईव्ह पण घेता येत नाही आणि व्यवस्थित दिसत पण नाही. त्यामुळेच मी तर खूप दिवसांनी लाईव्हच घेत नाही. माझे जे वॉच टाईम झाला होता 300 350च्या पुढं, तो पण कमी कमी होत गेला. हो, आहे ना, इंस्टाग्राम पण आहे. एवढे व्हिडिओ टाकत नाही मी. आहे, इंस्टाग्राम पण आहे. ओके, एक नवीन फोन घेऊन टाका. हो दादा, घ्यायचा पण नाही का, पोरांचं शिक्षण वगैरे हे ते नाही काय, नाही ना जमत एवढं एकदम असंच. त्याला पण टाईम लागतो थोडा. ॲड्रेस पाठवतात का? नको दादा, thank you, address नको. Thank you दादा, तुम्ही विचारल्याबद्दल ॲड्रेस वगैरे. हां, thank you दादा. तुम्ही पुणे मुंबईमध्ये कुठेशी राहता? पनवेल का? ओके ओके, पनवेल. आम्ही तर कधी मुंबई बघितली नाही, त्यामुळे आम्हाला काय तिकडलं माहिती नाही, पण ऐकून येते. नवी मुंबई पनवेल का? ओके दादा, कधी आलो तर भेटू. कधी मुंबई फिरायला आलो तर. आम्ही बोललो आमचा भाऊ इथे राहतो, चला पण नवी मुंबई पनवेलवरती, पनवेलमध्ये. तुम्ही लाईक दिली का दादा? धन्यवाद लाईक दिल्याबद्दल, thank you.
काय ID असेल तर पाठवा इंस्टाग्रामचा. फॉलो करतो. हो दादा, करा फॉलो. संगीता जोगदंड. काय हे नाही माझ्या ह्याला, खाली फक्त नाव आहे माझं, संगीता जोगदंड म्हणून टाकलेलं.
आज मी बसूनच होते.
इंस्टावरती बी तेच आहे दादा, संगीता जोगदंड. बसून होती का रे बा?
उलटी.
कशी काय?
दोन दोन मिनिटाला चक्रा असायच्या.
हो का?
बसले की लगेच पळायचे.
ओके, समजलं नाही मला. मागे नाही, नीट बेल्ट ठेवणं वरती. ती हे अल्पाच्या मम्मीला दिले होते, तिकडे सोड. तू दिले नाही ना? संगीता जोगदंड आहे बघा.
ते कार्तिकला कसं आहे ना, तुला विचारलं.
अरे त्याला तरी कशाला देऊ पिल्या? तुझ्याकडे 100 रुपये होते, काय काय केलं तू आज दिवसभरामध्ये त्यामध्ये? हे बघा माझी मुलगी कराटीवरनं आली आता. ह्या बघा आली श्राव इकडे ग. हे बघा, हे आहे दादा माझी मुलगी श्रावणी जोगदंड. आता ब्लॅक बेल्ट होणार आहे 31 तारखेला, 31 ऑगस्टला ब्लॅक बेल्ट होणार आहे. माझ्या मुलांना मी कराटे क्लास लावलेले आहेत ना, त्यामुळे.
अचानक उठलं, म्हणजे उठलं उठलो मी डायरेक्ट 7:02लाच उठले मी, 7:02च्या पूर्वी, 6:45ला. मग नंतर श्रावणी श्रावणी आता बघून आलेलो. मग मी मोबाईल बघत बसलो बाबा.